या ठिकाणी जमलेल्या सर्व गुरुजनांना माझा नमस्कार. माझे नाव मलक. मी जिल्हा परिषद शाळा बोरझर येथे शिकतो. आज मी आपल्यासमोर माझ्या मनातील काही गोष्टी सांगणार आहे. आज आदिवासी समाजामध्ये शिक्षणाचा छान प्रसार होत आहे. अनेकजण शिक्षण घेऊन डॉक्टर, इंजिनियर, पोलीस, शिक्षक अशा नोकऱ्या करत आहेत. याचे मला फार चांगले वाटते. पण खूप जण अजूनही शिक्षणाचे महत्त्व जाणत नाहीत. शिक्षणाने मनुष्य शहाणा आणि चतुर बनतो. आज कॉलेजला जाणारे अनेक तरुण शिक्षण पूर्ण करत नाही. तंबाखू, गुटखा, सिगरेट असे अनेक व्यसन करतात. याचे मला फार वाईट वाटते. आजच्या या दिवशी आपण सर्वांनी ठरवा की कोणतेही व्यसन करायचे नाही. आपले शिक्षण पूर्ण करायचे, आपल्या देशाची सेवा करायची, आईवडिलांचे कष्ट कधी कमी करायचे आणि इतका महत्त्वाचा जन्म वाया घालवायचा नाही. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत, जय आदिवासी.